मोर्शी शहरातील जयस्तंभ चौक परिसर आनंदोत्सवाने दुमदुमलाय, कारण बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने मिळवलेल्या विजयाचा जल्लोष इथे कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात केला आहे. गणपती मंदिराजवळ फटाके फोडून, ढोलताशांच्या गजरात आणि मिठाई वाटून कार्यकर्त्यांनी विजय साजरा केलाय.
मोर्शी शहरातील जयस्तंभ चौक परिसर गगनभेदी घोषणांनी दुमदुमला. बिहारमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने नोंदविलेल्या विजयाचा स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष करत साजरा केला. गणपती मंदिराजवळ झालेल्या या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या तालावर नाचत आनंद व्यक्त केला. परिसरात आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तसेच नागरिकांना मिठाई वाटप करून एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यकर्त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि पक्षाच्या नेतृत्वाच्या विजयाबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी मोर्शी शहरातील भाजपाचे अनेक पदाधिकारी, युवा मोर्चा कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मोर्शी शहरात झालेला हा जल्लोष बिहारमधील राजकीय घडामोडींवरील स्थानिक जनतेच्या उत्सुकतेचे प्रतीक असल्याचेही बोलले जात आहे.
मोर्शी शहराची होऊ घातलेली दोन तारखेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टी शंभर टक्के बहुमताने जिंकेल आणि या निवडणुकीमुळे सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण आणि जल्लोषाचे वातावरण झालेले आहे. जे कोणी ज्याही व्यक्तीला भारतीय जनता पार्टीची अध्यक्षाची तिकीट घोषित झाली त्या व्यक्तीसोबत, त्या मतदारासोबत सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व एक ताकदीने लढतील आणि मोर्शी शहराची भारतीय जनता पार्टीची तिकीट निवडून आणतील आणि नगर परिषदेवर भगवा.
ज्याप्रमाणे बिहारमध्ये एक गायक मैथिली ठाकूर यांना भारतीय जनता पक्षाने विश्वास ठेवून तिकीट दिली, त्याप्रमाणे येणाऱ्या काळात सुद्धा युवकांना मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्ष उमेदवारी देतील आणि ती सर्व एकजुटीने एकत्र होऊन विजयी करतील, हा विश्वास मला एक युवक म्हणून द्यायचा आहे.
भारतीय जनता पार्टीने बिहारमध्ये प्रचंड विजय साजरा केलेला आहे. विरोधकांनी ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये संविधान बदलण्याचा नेरेटिव्ह पसरवला होता, त्याचप्रमाणे बिहारच्या निवडणुकीवर वोट चोरीचा नेरेटिव्ह पसरवला होता, परंतु बिहारच्या जनतेने यथेच्छ त्या ठिकाणी उत्तर दिलं आणि प्रचंड बहुमतानं नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास टाकून भारतीय जनता पक्षाचा बिहारमध्ये विजय झालेला आहे.